चित्रपट बघताना सुद्धा आपण कधी कधी हसतो, कधी टाळ्या वाजवतो, कधी कधी अंतर्मुख होतो, कधी कधी शांत मृत्यूचा प्रसंग असेल समजा आपण टाळ्या शिट्ट्या वाजवत नाही, आपण सद्गदित होतो. आणि तोच समजा आता सैराट अलीकडचा चित्रपट आहे आपण, त्याच्यामध्ये बघा तुम्ही प्रत्येक ठिकाणी टाळीच नाही, काही काही ठिकाणी आपल्या डोळ्यातून अश्रू सुद्धा येतात, काही काही ठिकाणी आपण सद्गदित होतो, आपल्या अंगावर काठी सुद्धा येतात. कशामुळं? आपल्या मनातल्या भावना, हे ज्या प्रमुख नऊ भावना आहेत, नऊ रस आहेत, त्या जागे होतात. आणि म्हणून या रसांचा सुद्धा विचार आपण आस्वाद घेताना साहित्यकृतीचा केला पाहिजे. कोणते रस वापरले? शृंगार रस आहे का? दुःख असेल तर करुण रस आहे का? प्रेम असेल तर शृंगाराची भावना त्याच्यामध्ये आहे का? अशा त्या त्या प्रसंगानुरूप रस आस्वाद घेतल्याशिवाय तुम्हाला परीक्षण करता येत नाही साहित्यकृतीचं. आणि नऊ रस, नऊ रसातले किती रसांचा वापर केला हे तुम्हाला समजून घेतलं पाहिजे. दुसरी कसोटी आहे आकलन. आता आकलन म्हणजे काय? आपण म्हणतो आकल आहे का नाही म्हणतो, अक्कल शब्दापासून आकलन शब्द तयार झाला. आकलन म्हणजे समजणे. आता तर अलीकडे दहावी बारावीला तर ते उतारेच लावले, उतारा पटकन उतारा द्यायचा, कविता द्यायचा, त्याच्या खालच्या प्रश्नाची उत्तरे लिहा. म्हणजे तुमचे आकलन, तुम्हाला कळण्याची क्षमता किती आहे हे तुम्हाला समजण्यासाठी तिथल्या तिथंच तुम्हाला अभ्यास नाही काय नाही, उतारा येतो खालील प्रश्नाची उत्तरे लिहा, तिथून तुमची आकलन क्षमता किती आहे हे महत्वाची आहे आणि ती समजून घेतली जाते. तर साहित्य कृतीचं आकलन जर तुम्हाला होत नसेल, काही काही कठीण शब्द असतात, काही काही बोजड शब्द असतात, काही काही संस्कृत प्रचुर शब्द असतात. नुसता आयल तटावर पहिलं तटावर हिरवाळी घेऊनी निळा सावळा झरा वाहतो भेटा भेटा तुनी, बालकवीच्या औदुंबर किंवा झराना निर्झर नावाची कविता अशी आहे की तुम्ही किती वेळा असं तुम्हाला कळतच नाही. मग काय करावं लागेल? त्याचं नीट आकलन करून घ्यावं लागेल, शब्दकोश बघावे लागतील, त्या कवींची मानसिकता समजून घ्यावं लागेल, कोणत्या मानसिकतेमध्ये ती कविता लिहिली आहे. म्हणजे आकलन या घटकामध्ये ह्या सगळ्या गोष्टी येतात. त्या कवीचं मनोविश्व, भावविश्व, एखादा शब्द कळत नसेल तर शब्दकोश, विश्वकोश तिथपर्यंत जावं लागेल आपल्याला. मग उग उग समीक्षक होता येत नाही किंवा उग ग्रंथ ग्रंथाचं परीक्षण वरवरचं करता येत नाही. तर आकलन हे खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर मूल्यमापन महत्वाचं आहे घटक. मूल्यमापनामध्ये काही निकष ठरलेले असतात, त्यासाठी ललित साहित्य कृतीचे वेगळे आणि अललित साहित्य कृतीचे वेगळे. ललित साहित्य कृतीचे निकष काय असतील? त्यातली भाषा, त्यातला अलंकार, त्यातले रस, त्यातली लालित्य पूर्णता, नेमकेपणाने हे आपल्याला भाषा आहे, सामाजिक चित्रण आहे, अनुभव आहे, हे आपल्याला समजून घेता आलं पाहिजे. तेव्हा कविता असेल समजा, कवितेचे निकष वेगळे आहेत. ती कविता मुक्त छंदाची आहे, छंदोबद्ध आहे, ती कुठल्या प्रकारातली आहे आणि त्या कवितेमधले जे शब्द आहेत. साधी एक कविता बघा, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर.
वा. आधी हाताला चटके मग पोटाला पोटाला.
बहिणाबाई चौधरींनी अक्षर सुद्धा शिकलं नाही, पण ही कविता उच्च दर्जाचं तत्वज्ञान सांगते. पण कधी ही कळाली तर, आकलन झालं तर त्याचं मूल्यमापन करता येते. कशी कळते ही कविता? संसार म्हणजे काही फक्त नवरा बायकोचा संसार असा त्याचा अर्थ नाही. संसार म्हणजे संसार या शब्दाचा अर्थ आपण समजून घेतल्याशिवाय त्या ग्रंथाचं परीक्षणच करता येत नाही. विद्यार्थ्याला संसार म्हणजे काय वाटेल की संसार म्हणजे अभ्यास. आणि जेव्हा आपण कठीण परिश्रम करून जेव्हा अभ्यास करतो, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. विद्यार्थ्याला भाकर म्हणजे यश, संसार म्हणजे चटके म्हणजे खूप परिश्रम. एखाद्या सैनिकाला काय वाटेल, देशाचं संरक्षण करायचं असेल तर चटके खावे लागते, मग रक्षण डोळ्यात तेल घालून रक्षण करणं, आधी हाताला चटके मग मिळते भाकर, देश सुरक्षित राहतो. शेतकऱ्याला काय वाटेल की शेतीत अहोरात्र कष्ट करणं म्हणजेच हाताला चटके, तेव्हा धान्य पडतं. म्हणजे प्रत्येक व्यक्तीला त्या कवितेचे अर्थ वेगवेगळे जाणवतात. हे अर्थ आपण समजून घेतल्याशिवाय आपल्याला ग्रंथाचं परीक्षण करता येत नाही. आणि म्हणून या वेगवेगळ्या पद्धतीनं आपल्याला हे ग्रंथाचं परीक्षण करणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि मग हे मूल्यमापन केल्याच्या नंतर आपल्याला त्या पुस्तकाची किंमत काय आहे, त्या पुस्तकाचं प्रकाशन कोणतं आहे, त्या पुस्तकाचे पृष्ठ किती आहे आणि त्या पुस्त-, पुस्तकाच्या लेखकाचं काय नाव आहे याचे संदर्भ शेवटच्या म्हणजे शेवटच्या भागावर द्यावे लागतात. म्हणजे एखाद्या ग्रंथात विषय काय आहे, भाषा कशी आहे किंवा त्या भाषेतले अनेक अर्थ कसे आहेत. कधी कधी काय होतं, कीचकवध नावाचं नाटक आहे खाडिलकरांचं आणि कीचक द्रौपदी वस्त्रहरणाचाच सगळं संदर्भ आहे, परंतु आपण सखोलपणानं त्या काळात जाऊन त्यातले संदर्भ जर तपासले तर कीचक वध म्हणजे तो जो कीचक आहे तो इंग्रज सरकार, द्रौपदी म्हणजे भारत माता, असा अर्थ कधी घ्यायला लागतो आपण जर त्याचं व्यवस्थित आकलन केलेलं असेल तर. आस्वाद घेत असताना त्या काळातले संदर्भ, त्या काळातली भाषा, त्या काळातली राजकीय परिस्थिती हे जेव्हा आपण लक्षात घेऊ तेव्हाच त्या साहित्यकृतीचं परीक्षण, ग्रंथ परीक्षण तुम्हाला करता येईल. अन्यथा काय कीचक की काय द्रौपदी की हे महाभारताचं सगळं सांगितलं चाललंय असं जर म्हणून तुम्ही वरवरची जर आस्वाद्य घेत असाल तर तुम्हाला वरवरचं ग्रंथ परीक्षण करून समाधान मिळणार नाही. त्या ग्रंथाच्या गाभ्यात जावं लागतं. किंवा सीमा परांजपेनं काळ नावाचं वर्तमान वर्तमानपत्र सुरू केलं होतं आणि त्या काळ वर्तमानपत्रामध्ये कोळसा नावाचा एक जो एक निबंध लिहिला, निबंध म्हणजे वैचारिक लेखच होता तो. म्हणजे ग्रंथ परीक्षण काय ललित साहित्य कृतीच करता येत नाही, वैचारिक साहित्याचं सुद्धा कसं करता येतं याचं उदाहरण मी अनेक साहित्यकृतीचं सांगितलं, पण हे एक उदाहरण सांगतो मी. कोळसा. आता सीमा परांजपेनं काय केले, सीमा परांजपे होते शिक्षक आणि शिक्षक होते आणि ते देशाच्या प्रेमाबद्दल देशभक्तीपर लेखन करायचे सतत काळ वर्तमानपत्रातून. मग इंग्रज सरकार त्या काळात काय करायचं की आमच्या विरोधात लिहिले की लगेच बंदी. मग त्यांच्या शिक्षक असलेल्या सीमा परांजपेची बदली केली. म्हणजे पुण्याला शिक्षक होते, पुण्याला सगळे साधनं होती, लिहायचं, नियतकालिका छापून यायचं. कोकणातल्या दुर्गम भागामध्ये जिथे की बसही जात नाही तिथं बदली केली.
सीमा परांजपेंनी राजीनामा दिला, पुस्तकाचं दुकान छापखाना पुण्याला टाकलं आणि लेखन सुरूच ठेवलं वर्तमानपत्रामध्ये, काळ वर्तमानपत्र. मग त्यांच्या लेखनावर बंदी घातली की तुम्ही आमच्यावर टीकात्मक लेखन लिहायचं नाही. मग त्याने काय केलं, वक्रोक्तीनं लिहायला सुरुवात केली. वक्रोक्ती म्हणजे वाकडेपणा नाही. शब्दाच्या तीन शक्ती असतात, अभिधा, लक्षणा, व्यंजना. लक्षणा किंवा व्यंजना शक्तीच्या अनुषंगानं त्यांनी लिहायला सुरुवात केली. मग कसं लिहिलं, कोळसा. कोळसा हा काळा असतो, तो दिसायला काळा दिसतो, पण त्याच्यात ज्वलनशक्ती खूप असते आणि तो जर पेटला, तप्त झाला तर लोखंडाला वितळण्याचं सामर्थ्य त्याच्यामध्ये. सगळं बरोबर कोळशाची माहिती. पण जेव्हा आपण त्याचे तपशील शोधले, त्याचे अर्थ शोधले, त्याचं आकलन व्यवस्थित केलं, त्या काळातली परिस्थिती बघितली तर कोळसा म्हणजे भारतीय माणूस, काळे गोरे हवा. आणि भारतीय माणूस तुम्हाला शोषित जरी वाटला असला तर तो एवढा प्रगल्भशील प्रगल्भशील आहे, क्रांतिकारी आहे की तो जर पेटून उठला तर तुम्हाला चले जाव काय, तुम्हाला पळून लावल्याशिवाय, तप्त म्हणजे तप्त केल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. लाल जसं लोखंड लाल होतं तसं तुम्हाला पळवून लावल्याशिवाय राहणार, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे त्या काळातले सगळे संदर्भ घेऊन आपण त्या साहित्यकृतीचं ग्रंथ परीक्षण करावं लागतं. त्याशिवाय साहित्यकृतीचं ग्रंथ परीक्षण करत असताना समजा ललित असेल तर त्याच्यात.